कधी असं झालंय का कुठल्या इतर म्युझिशियन्स कडून किंवा कंपोजिशर्स कडून की अरे हा काय ते रॅप्स वगैरे बनवतो, हे असे काय गाणी आहेत का, गाणी कशी अशी क्लासिकल सुगम संगीत?
हा, भरपूर लोक ऍक्च्युली, भरपूर लोक आहेत, भरपूर म्हणजे अक्षरशः काही लोक तर बोलतात, अरे काय लिहितोस तू, काय करतोस तू, नाही का.
हा.
मी बोलतो भाई मला जे आवडतं मी लिहितो, बाकी पब्लिकला आवडते, मला प्रेम देत आहे, ते माझ्यासाठी खूप आहे.
हा.
नाही पण हे चुकीचं आहे. काही काही लोक ग्रामरचा पण चूक काढतात. आता समजून घ्या आमच्यामध्ये, आमच्या एरियामध्ये, आता महाराष्ट्रात भरपूर टाईपच्या लँग्वेज आहेत, म्हणजे मराठीमध्येच व्हेरिएशन, बोली भाषा.
निश्चित. हो, बोली भाषा आहेत बरेच. हा.
तर आमच्यामध्ये कसं, जर शुद्ध बोलायला गेलं साडी नेसून बोलतात, आमच्यामध्ये साडी घालून आले, म्हणजे लाईक माझी बहीण साडी घालते किंवा माझी बहीण म्हणते मी साडी घालते, तर घालते घालते साडी घालते.
हम्म. हा.
आता काही ठिकाणी साडी नेसते. मला एका माणसाने त्या गोष्टीवरून एवढं सुनावलं की तुझं गाणं ग्लोबली चालतंय, मग तू तिथं नेसली बोलला असता तर ते सगळ्यांना आपला ग्रामर कळला असता. म्हटलं अरे सगळीकडे थोडं थोडं चेंजेस आहेत, है ना.
बरोबर.
आपण एकच वर्ड पकडून नाही, आपण उलट अप्रिशिएट करायला पाहिजे की आपलं गाणं ग्लोबली चालतंय, एका शब्दाला पकडून नाही.
डेफिनेटली.
आणि काही लोक बोलतात की तू मराठीमध्ये मग तू हिंदीच ऍड का करतो, शुद्ध मराठी का नाही करत.
हा.
अरे भाषा मराठीच आहे, जनरेशनच्या हिशोबाने थोडे थोडे चेंजेस होत असतात, है ना.
हा. वा वा वा. निश्चितच.
हा, मग त्याला आपण चुका काढून अर्थ नाही, पण मग माझं काम आहे, काम करत राहायचं.
नाही पण मला वाटतं की हे जे तू हिट्स देतोय ना, त्याच्यातून त्यांना त्यांचं उत्तर मिळतंय, वेगळं उत्तर देण्याची गरज नाहीये.
गरज नाही, गरज.
निश्चितच बोली भाषा आहे, प्रत्येक मैलावरती भाषा बदलते, त्याचे लहेजा बदलतो आणि त्याच्यानुसार त्या गाण्यांमध्ये तो येतो.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.